ए राम नाही बोलायचं, शिस्तीत चालायचं, बाकीचं उडत जाऊ दे, अरे बाकीचं उडत जाऊ दे.
D J Babu.
ए हम है यहाँ के बादशाह, चल हवाएंगे, अरे हम है यहाँ के बादशाह, चल.
नामदार नितेश राणे यांचं कणकवलीत शाही स्वागत. कणकवली विधानसभेचे आमदार नितेशजी राणे यांना खातेवाटपामध्ये मत्स्य आणि बंदर विकास मंत्रिपद देण्यात आलं. या मंत्रिपदानंतर नामदार नितेश राणे यांचं sindhudurg त प्रथमच आगमन झालं. या निमित्तानं संपूर्ण जिल्ह्याभरात ठिकठिकाणी त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. नामदार नितेश राणे यांची मायभूमी आणि कर्मभूमी असलेल्या कनकनगरीत अर्थात कणकवली शहरातही आपल्या लाडक्या कट्टर हिंदुत्ववादी सुपुत्राचं भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह समस्त कणकवलीकरांनी शाही स्वागत करत शुभेच्छा दिल्या. यासाठी भव्य मिरवणूक काढून ठिकठिकाणी त्यांचं हार तुरे घालून आबालवृद्धांसह सर्व नागरिकांनीही स्वागत केलं. ढोल ताशांचा गजरात निघालेली ही भव्य मिरवणूक सर्वांच्याच आकर्षणाचा बिंदू ठरली. मिरवणुकीदरम्यान नामदार नितेश राणेंनी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून छत्रपतींचेही आशीर्वाद घेतले. उपस्थितांच्या शुभेच्छा आणि स्वागत पाहून नामदार नितेश राणेही भारावून गेले. सुवासिनींनी तर सहस्र दिव्यांनी ओवाळून आपल्या लाडक्या नेत्याला शुभाशीर्वाद दिले. या शाही सत्कार सोहळ्याला हजारो भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कणकवलीवासीय उपस्थित होते. खासदार नारायण राणेंप्रमाणेच नामदार नितेश राणे यांच्यावरील जनतेचं प्रेम या सोहळ्यातून दिसून आलं. या भव्य दिव्य शाही सत्कार सोहळ्यानं सर्वांच्याच डोळ्यांचं पारणं फिटलं. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचा नेता ही उपमा या स्वागत सोहळ्यामुळे न भूतो न भविष्यती ठरली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.